हटाव, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. ईव्हीएम हटाव, लोकशाही बचाव. ईव्हीएम हटाव, लोकशाही बचाव. ईव्हीएम हटाव, लोकशाही बचाव.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
ईव्हीएम हटाव आणि लोकशाही बचाव या मागणीसाठी मागच्या पंधरा दिवसापासून धरणे आंदोलनात या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे बसलेलं आहे. खरं तर आपण बघतो, बऱ्याच राष्ट्रांनी ज्या ठिकाणी ईव्हीएम मशीन होते त्यांनी बंद केलेले आहेत. तिथं अनंत अडचणी येत होत्या, बऱ्याच तक्रारी त्या ठिकाणी येत होत्या. बऱ्याच राष्ट्रांनी ईव्हीएम मशीन बंद केलेले आहेत आणि भारतासारख्या भारताची जी लोकशाही आहे मोठ्या प्रमाणात आहे, तिथली बरीचशी मंडळी, बरेचसे पक्ष या ठिकाणी मागणी करत आहेत की ईव्हीएम मशीनवर बरीचशी सशंका लोक घेत आहेत आणि आपण या ठिकाणी ईव्हीएम मशीन बंद करून बॅलेट पेपरवर या ठिकाणी मतदान करावे. या ठिकाणी आमची प्रमुख मागणी आहे, काँग्रेस पक्ष असेल, इंडिया आघाडी असेल, जर त्यांना ईव्हीएम वर जर बंदी करायचे नसेल तर त्या ठिकाणी दोन्ही पर्याय त्यांनी त्या ठेवावे मतदान केंद्रामध्ये. ज्याला ईव्हीएम वर मतदान करायचं ते ईव्हीएम वर करतील, ज्याला बॅलेटवर करायचं ते बॅलेटवर करतील. पण याच्यामध्ये बॅलेटवर करणाऱ्याची संख्या जास्त असेल, मग या ठिकाणी लोकशाही जर आपल्याला जर वाचवायची असेल तर येणाऱ्या काळात ईव्हीएम ही बंद झाली पाहिजे आणि आपलं मतदान या ठिकाणी बॅलेटवर झालं पाहिजे. ही प्रमुख मागणी आज देशामध्ये जोर धरत आहे. त्या मागणीच्या संदर्भात या ठिकाणी नांदेडचा खासदार म्हणून मी स्वतः आणि आमची सर्व काँग्रेसची या ठिकाणी पदाधिकारी, महाविकास आघाडीची जी मंडळी आहे, आज या ईव्हीएम हटावच्या समर्थन समर्थनात या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत. आणि आपला जो आंदोलन आहे त्याला आमचा संपूर्ण पाठिंबा असेल आणि आपल्या आंदोलनाला जे काही पुढची दिशा असेल त्या ठिकाणी काँग्रेस पक्ष सर्व पदाधिकारी आपल्याला सर्व प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देण्यासाठी कटिबद्ध आहे, एवढे आपल्याला सांगू इच्छितो आणि थांबतो. जय संविधान.
राष्ट्रीय संविधान बचाव समिती नांदेडच्या वतीने आज मागच्या पंधरा दिवसापासून आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आज आपण बघू शकता धरणे आंदोलन त्यांनी धर धरलेलं आहे की या ठिकाणी येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत ईव्हीएम वर न घेता बॅलेट पेपरवर त्या ठिकाणी निवडणूक घेण्यात यावा असं त्यांचे सरकारच्या सरकारकडे मागणी आहे. आज ज्या मागच्या लोक आपल्या विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लोकांनी आणि मतदारांनी त्या ठिकाणी सशंका व्यक्त केली की बाबा, आम्ही जे केलेलं मतदान आहे ते आमचं मतदान चोरीला गेलेलं आहे. त्याचं एक उदाहरण आपण बघू शकता, मार्केटवाडी. तिथल्या लोकांनी तर आंदोलनच केलेलं आणि बॅलेटवर त्या ठिकाणी निवडणूक घेण्याची प्रक्रिया त्यांनी राबवलेली होती, पण त्या ठिकाणी प्रशासनाने त्यांना मज्जाव केला आणि बॅलेटवर त्या ठिकाणी मतदान त्यांना घेऊ दिलं नाही. आज असं जर बघितलं तर त्या लोकांमध्ये प्रचंड या ठिकाणी नाराजी आहे आणि कुठंतरी शंकेची पाल चुकचुकत आहे की आम्ही केलेलं मतदान हे चोरीला जाते का? तर त्याच अनुषंगाने आज नांदेड येथे हे ईव्हीएम हटाव मोहिमेच्या दरम्यान ही संविधान बचाव समिती पंधरा दिवसापासून आहे. आज काँग्रेसच्या वतीने आम्ही सर्वजण पदाधिकारी त्यांना त्यांच्या या मोर्चाला, धरणे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहोत आणि त्यांच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आणि आमच्या काँग्रेस पक्षाची प्रमुख मागणी आहे की या ठिकाणी ईव्हीएम वर मतदान न होता बॅलेटवर या ठिकाणी मतदान घेतलं जावं.